अंकित लागे तैसे लावे प्रीत. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
कीर्तन कशाला लांबवायचं आपण बरं? हम्म? खाने वाला राम खिलाने वाला राम, तो बीच में रोकने का क्या काम? ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लावे प्रीत. जसं प्रेम त्या परमात्म्यावर कराल तसं तो आपल्यावर करतो. ए यथामं प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. जशी तुम्ही क्रिया कराल प्रकृतीतून तशी प्रतिक्रिया येत असते. तसं परमात्म्याची जशी भक्ती कराल तसं तो परमात्मा देखील आपल्यावर प्रेम करतो. पण संसारातलं प्रेम हे स्वार्थापोटी असतं आणि परमार्थातलं प्रेम शुद्ध असतं. संसारामध्ये बाप मुलावर प्रेम करतो, पण बापाला वाटतं म्हातारपणी मुलांनी सेवा करावी, म्हणजे स्वार्थ आहे. पत्नीला पतीपासून सुख पाहिजे, पतीला पत्नीपासून सुख पाहिजे, नाही मिळालं तर भांडणं होतात. अशा प्रकारे स्वार्थापोटी प्रेम आहे. एका माणसाचा मृत्यू झाला, त्यांच्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार स्मशानामध्ये थडगं बनवलं. सगळे लोक घरी गेले आणि त्याची पत्नी त्या थडग्याला वारं घालीत बसली नव्हती. एका माणसाने पाहिलं, काय या बाईचं नवऱ्यावर प्रेम आहे, मेल्यानंतर थडग्याला वारं घालते, जिवंतपणे किती प्रेम करेल असेल हो. तो माणूस जवळ गेला, म्हणले बाईसाहेब तुम्ही वारं का घालीत आहात? म्हणले आमच्यात पद्धत अशी आहे, पहिलं थडगं सुकल्याशिवाय दुसरा नवरा करता येत नाही, ते लवकर सुकव म्हणून मी वारं घालते म्हणले. बघा प्रेम, संसारामध्ये प्रेमाचा दिखावा असतो. फार समोर गोडगोड बोलतात तो लोक, समोर गोडगोड बोलतात, तो पुढे गेला की पाठीमागून सुरू. एकमेकाच्या मनातलं एकमेकाला कळत नाही म्हणून बरं आहे. समजा उद्यापासून जर एकमेकाच्या मनातलं कळायला लागलं तर काय होईल? दररोज भांडणं होतील. मन काय मन काय एवढे शुद्ध आहे का लोकांचे? म्हणून देवाने बरं झालं तेवढी गुण माणसात दिला नाही मन कळण्याचा. संसारामध्ये स्वार्थापोटी प्रेम असतं. सरपंचाने कलेक्टरला हुरडा पार्टीचं निमंत्रण दिलं. कलेक्टर साहेब आले, हुरडा पार्टी सुरू झाली. गरम गरम हुरडा गौऱ्यांच्या विस्तवामध्ये भाजून हुरडा चोळून चोळून सरपंच कलेक्टर साहेबांच्या हातात देत होते. हुरडा खाता खाता कलेक्टर साहेब म्हणले, सरपंच आपली बदली झाली बरं का. पर पूर्ण खाऊन झाल्यावर सांगायचं, मध्येच सांगितलं बदली झाली. तो हातातला हुरडा सरपंचाने स्वतःच्या तोंडात टाकून घेतला. म्हणे साहेब आता हुरडा संपला.
कारण बदली झाली म्हणजे कामच होणार नाही, हुरडा कशाला वाया घालायचा बरं. संसारामध्ये प्रेमाच्या पाठीमागं स्वार्थ लपलेला असतो, पण भक्ताचं आणि परमात्म्याचं जे प्रेम असतं ते निस्वार्थ असतं. आता एवढे लोक या ठिकाणी येऊन बसले, तुमचा इथं काही स्वार्थ आहे का? नाही आहे. स्वार्थ नाही तरी तुम्ही आलात, याचा अर्थ शुद्ध प्रेम आहे. राजकीय सभा असू द्या बरं, गरमायला लागल्यावर थंड पाणी पाहिजे, जर नाही मिळेल तर जाताना शिवाय देऊनच जाते. म्हणजे एवढी सभा ठरवली, एवढा खर्च केला तरी काय मिळेल शिव्या. परमार्थ तसं होत नाही. आपण सप्ताहाला जातो, पावसाळ्याचे दिवस असतात, किती पाऊस असतो. यावर्षी कोकमठाणला जवळ सप्ताह होता, किती पाऊस होता. कोणाची तक्रार आहे का? पावसाबद्दल तक्रार नाही, पाण्याबद्दल तक्रार नाही, राहण्याबद्दल तक्रार नाही. जशी सोय असेल तशी राहतात आपले वारकरी. प्रेम आहे म्हणून, शुद्ध प्रेम आहे म्हणून हे शक्य आहे. आणि म्हणून भक्ताचं आणि भगवंताचं शुद्ध प्रेम असतं. ऐसा भक्ताचा अंकित, प्रेमामुळं भगवान भक्ताचा अंकित होतो. लागे तैसे लावे. चष्मा लागला की दुसरी नोटीस आली, पण हा चष्मा लावतो, ऑपरेशन करतो आणि सिनेमा पाहतोच. तोंडातले दात पडले, तिसरी नोटीस. भगवान सांगतो इथून पुढे हलका आहार सेवन करा. हा नवीन दात बसवतो, खाऊ नाही तर खातो. चौथ्यांदा बुलडोजर. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
आ सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
आ सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा माधवारे, पिंगळा माधवारे, बोली बोलत देखा पिंगळा माधवारे. पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोली बोलत देखा पिंगळा माधवारी.
काळाच्या सूचना असतात, तरी असो दहा पाच मिनिटात आपण आवरून घेणार आहोत. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसे लावे प्रीत. भगवान भक्ताचा अंकित बनतो प्रेमामुळं. देखा नवल त्या प्रभूचे अद्भुत प्रेम भक्ताचे जे सारथ्य परमार्थाचे करीतोस. एक जज होते, हायकोर्टाचे जज, न्यायाधीश. रात्री बारा वाजता त्यांचं पोरगं उठलं, दोन चार वर्षाचं पोरगं, चार वर्षाचं, लागलं रडायला.
जज साहेबाला राग, तुम्हाला कळत नाही का म्हणले, एकदा दिवसभर लोकांचे भांडणं मिटवायचे, इथं आल्यावर हे कटकट, काही रात्री झोप का नाही, ते पोरगं रडतं मग काय करू म्हणे, खाऊ घालते खात नाही म्हणे ते, चॉकलेट खातो का, चॉकलेट खायना, बिस्किट खातो का, बिस्किट खायना, पोंगा खातो का, पोंगाही खायना, बुड्डीचे पाल खातो का, काहीच खायना, रडायचं थांबे ना, काय पाहिजे त्याला, तो तुम्हाला घोडा पाहिजे, त्याला सांग झोप आता, सकाळी उठल्या दुकानामध्ये घोडा आणून दे त्याला. ते रडतंय तर काय करू आता. पत्नी म्हणजे असं करा ना, आता पोरगं तर ऐकायलाच तयार नाही, थोडं तुम्हीच घोडा वाना मग. जज साहेब झाले घोडा, हा बसला पाठीवर आणि हातात घेतली काठी, टिरीवर मारतोय. ज्यांच्या समोर अपराधी वर नजर करून पाहू शकत नाही ते पोरगं टिरीवर काठी मारते. हे कशामुळे शक्य आहे? प्रेमामुळे शक्य आहे. आणि म्हणून भगवान सुद्धा प्रेमामुळे भक्ताच्या अधीन होतो. वास्तविक परमात्मा निष्काम आहेत. परब्रह्म निष्काम तो हा गवळी या घरी,
परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी.
वाक्या वाळे अंधो कृष्णा नवनीत चोरी,
वाक्यावाळे अंधो कृष्णा नवनीत चोरी.
हे वाक्या वाळे अंधो कृष्णा नवनीत चोरी.
हे वाक्यावाळे अंधो कृष्णा नवनीत चोरी.
मळती गवळणी
हरीचे पाऊले धरा, मनाती गवळणी हरीचे पाऊले धरा. मनाती गवळणी हरीचे पाऊले धरा, मनाती गवळणी हरीचे पाऊले धरा.
परमात्मा निष्काम आहेत, निराळा आहेत, तरी पण तो अवतार धारण करून गोपिकांशी चाळा करतो, लीला करतो तृतीय चरणामध्ये.
निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा,
निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा,
हो निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा,
निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा, निष्काम निराळा.
ओ गोपीला बियेला साळा, गोपीला बियेला साळा, गोपीला लाविला चाळा, गोपी लाविला चाळा, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित.
गोपीला वेल्याचा, गोपीला वेल्याचा,
गोपीला चाळा, गोपीला चाळा, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित.
निष्क म्हणजे रळा गोपी लावेला चाळा. निष्.